Hello guys, welcome to my channel. जय श्री गणेशाय नमः. आम्ही आज आलो होतो ओम मंदिरामध्ये. हे वापीपासून 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सिल्वासाच्या थोडंसं पुढे आले की तुम्हाला एक साईडनी गावामध्ये आहे थोडंसं, पण सुंदर होतं वातावरण, इतकं सुंदर होतं. इतके दिवस पाऊस चालू होता, त्यामुळे आम्ही कुठे फिरायला गेलो नाही. आज पाऊस कमी होता, त्यामुळे आम्ही इथे आलो होतो. इतकं सुंदर मंदिर होतं, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण ओमच्या आकारामध्ये बनवलं आहे. असं तर व्हिडिओमध्ये दिसणार नाही, मी लास्टला एक फोटो टाकला आहे, तुम्हाला समजून जाईल. आणि त्यामध्ये पूर्ण एक देवी देवताचे फोटोज होते. प्रिशाची मस्ती चालू झाली, तिला बाहेर आल्यावरती नुसते मस्ती करायला लागते. वातावरण पण खूप मस्त होतं, पाऊस नव्हता त्यामुळे ठीक होतं. मधून मधून पाऊस थोडासा होता, पण तेवढा तर चालतो. मध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, त्यामुळे आम्ही एवढा व्हिडिओ नाही काढला मी मध्ये, पण छोटासा काढला. हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे, एकदम मस्त मूर्ती आहे. आणि इथे पूर्ण 12 ज्योतिर्लिंगाच्या मूर्ती त्यांनी स्थापन केलेल्या आहे. मी तुम्हाला शॉर्टली दाखवते थोड्या, कारण की तिथे व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, 500 रुपये दंड होता. पण तरीही मी छोटासा शॉर्ट व्हिडिओ काढला, न कोणाला न दिसता. एकदम भव्य दिव्य मंदिर आहे. तुम्हाला जेवढे देवी देवता आहेत ना आपल्या महाराष्ट्रातले, तेवढे सगळे इथे भेटतील. तुम्ही बघू शकता किती छान मंदिर आहे. नंतर आम्ही ते 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यावरती बघितलं तर इकडे पण सगळे देवींचे, देवांचे, देवी देवतांच्या सगळ्या मूर्त्या होत्या. हे बघा, लक्ष्मी नारायण, श्रीकृष्ण, राधा, विष्णू भगवान, लक्ष्मी माता, लक्ष्मी नारायण, श्री दत्तांचं मंदिर. म्हणजे पूर्ण जेवढे तुम्ही असतील ना आपल्या महाराष्ट्रातले देवी देवता सगळे होते इथे, सगळे. खूप छान आहे. एक वेळेला जर तुम्ही गुजरातमध्ये आला किंवा वलसाड साईडला आला किंवा सिल्वासा साईडला आला ना, तर नक्की विजिट करा. मी रिकमेंड करेल. खूप सुंदर मंदिर आहे. वातावरण परिसर पण खूप छान आहे. एकदम म्हणजे गावचा पूर्ण एरिया होता इथे. हे बघा, पूर्ण देवी आहेत, पूर्ण जेवढ्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये देवी देवता तेवढं सगळं देवींचे दर्शन एका ठिकाणी होतात. तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन विजिट करू शकता, त्यांना नक्की आवडेल. नंतर आम्ही बाहेर आलो. मॅडमची मस्ती तर काही कमी होत नाही, त्यामुळे आमचे चालू असतं.
हा बाहेरचा पूर्ण व्ह्यू आहे. मग इथून एंट्री असते आणि एक्झिट बाहेरून तिकडून असते साईडने. मध्ये जास्त फोटोज वगैरे व्हिडिओज काढायला अलाउड होतं, पण तरी मी एक शॉर्टली व्हिडिओज काढून घेतला, जो न कोणाला दिसतच नव्हता. मोबाईल असा पकडला होता. आम्हाला मस्ती तर काय, आमची मस्ती संपतच नाही. थोडा पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे तिच्या पप्पांचं चाललं होतं चल आपण जाऊया. बघा तुम्ही, आभाळ पण खूप आलेलं होतं. इकडून एक्झिट असते त्याची आणि इकडून एंट्री होते. आम्हाला काही घेणं देणं नाही, पाऊस असो, पाणी असो, चिखल असो, आम्हाला खेळायचं आहे बस. हे बघा, आम्ही असा एक शॉर्ट व्हिडिओ काढला होता मी प्रिशूला घेऊन मंदिरात एंट्री करताना. छान आहे, तुम्ही विजिट करू शकता. आणि जर कोणाला ॲड्रेस हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की ॲड्रेस देईल. वातावरण तर खूप छान होतं, सगळीकडे हिरवळ हिरवळच होती. आम्हाला थोडंसं जिवार आलं होतं, थोडं वातावरण पावसाचं वाटलं होतं, त्यामुळे त्यांना हे झालं होतं. ते म्हणतात चला चल ना घरी, आता खूप झालं. आम्ही काय समजा 2-3 तास थांबलो असेल, कारण की वातावरणच चांगलं नाही आहे सध्या, खूप पाऊस आहे आमच्याकडे. मग आम्ही सगळं दर्शन वगैरे केलं आणि आम्ही निघालो. हे बघा, पूर्ण गावाचा एरिया आहे, खूप सुंदर आहे असा व्ह्यू आहे. तुम्हाला हे सगळं जर अनुभवायचं असेल तर एक वेळेस नक्की विजिट करा. ओम मंदिर वलसाड, सॉरी वलसाड नाही, Silvassa. Thank you for watching my videos. आणि माझ्या व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.